श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या पृथ्वीवर असा कोणीही नाही की ज्याला समस्या नाही, दुःख नाही. आव्हाने जीवनाचा एक भाग आहे. फक्त एक मृत व्यक्ती आहे ज्याला कोणतीही आव्हाने नाहीत. तुम्ही स्वतःला तुमच्या मनात ज्या पद्धतीने इमॅजिन करता त्याचा तुमच्या आनंदावर परिणाम होऊ शकतो. म्हणून स्वतःला सुंदर आणि एक चांगली व्यक्ती, आनंदी व्यक्ती तुम्ही इमॅजिन करा आणि तुमच्या आयुष्यात भगवंत आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. हार मानू नका, कारण जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे हे लक्षात ठेवा. भगवंताचे आभार माना, प्रार्थना करा. प्रार्थना ही एक उत्प्रेरक आहे जी तुमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचवण्यासाठी वेग धरू शकते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भगवंताचे नामस्मरण जर केले तर तुमच्या आयुष्यात काहीही कमी राहणार नाही. भगवंत सर्व काही तुम्हाला न मागता सुद्धा तुमच्या आयुष्यात तो देत असतो. विश्वास असेल तर हा संदेश 2 जणांना शेअर करा. कितीही वाईट परिस्थिती असेल, कितीही मोठे संकट असेल तर ते पत्करा. जर तुम्ही नाही पत्करले तर तुमच्या मनातील इच्छा या पूर्ण होणार नाहीत. इतरांच्या फायद्यासाठी तुमची भूमिका कधीच तुम्ही बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीच निभावू शकत नाही. आयुष्य खूप छान आणि चांगले आहे, त्यामुळे ते तुम्ही भरभरून जगा. दुसऱ्यांचा विचार करणे सोडून द्या. आपण लोकांसाठी करत असलेल्या गोष्टी तोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाहीत जोपर्यंत आपण त्या गोष्टी करणं थांबवत नाही. प्रत्येकाला प्रत्येक वेळी अवलंबून राहणे आवडते. तुम्ही पहिले ते बंद करा. जर आपल्याला खरं माहीत असेल आणि तरीसुद्धा त्यावर कोणी खोटं बोलत असेल तर आपल्याला हसू येतं आणि अशा खोट्या लोकांपासून दूर राहा. तुम्हाला जे हवे आहे त्यासाठी तुम्ही कष्ट करत नसाल तर जे गमावले आहे त्यासाठी वाईट वाटून घेण्याचा आणि रडण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुमचा अपमान करणं हे कोणालाही सोयीस्कर होईल अशी तुमची वागणूक चुकूनही ठेवू नका. कोणीही येईल आणि टपली मारून जाईल असं तुम्ही राहू नका. समोरच्याने ऐकायचं आहे तेच बोलत बसू नका, कारण तुम्हाला जे बोलायचं आहे, सांगायचं आहे ते समोरच्याला ऐकायची सवय होऊ द्या. नेहमी तुम्ही संयम ठेवा. तर जेव्हा तुम्ही खूप अतिउत्साहात असतात आणि तरीही तुम्ही शांत राहणं आणि स्वतःला समजून घेणंच निवडता, तोच असतो खरा संयम.
आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे लोक आपल्याला तेच प्रेम देतील जे आपल्याला हवंय यावर विश्वास ठेवणे. लोकांकडून आनंदाची अपेक्षा तुम्ही सोडून द्या. लोकांसाठी जगणं तुम्ही सोडून द्या. पुष्कळदा काही वेळा आपण नात्यांकडे दुर्लक्ष करतो, परंतु खरंच अशा वेळेस आपण आपला स्ट्रेस ओळखायला हवा, आपलं दुःख ओळखायला हवं. त्या व्यक्तीबद्दल आपल्याला वाईट वाटायला लागते. तिची कोणतीही गोष्ट आपल्याला पटत नाही, आपल्याला आवडत नाही. लोकांकडे लक्ष देणे सोडून द्या. अक्षरशः त्या व्यक्तीच्या वागण्याने मनातील संतापाची लाट उसळते. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा आपल्याला राग यायला लागतो. आपल्यासाठी जगा, स्वतःला इतकं बदला की दुनिया आपल्याला नावं ठेवणारे लोक पाहतच राहतील. कोण नाही कोणाचं, म्हणूनच कोणी कोणासाठी थांबत नाही आणि कोण असेल कोणाचं म्हणून कोणाचेही मरण हे लांबत नाही. त्यामुळे लोकांवरती विश्वास ठेवणे, लोकांसाठी जगणे सोडून द्या. प्रामाणिक व्यक्तीची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही. त्याची किंमत एकतर वेळ आल्यावर नाहीतर वेळ निघून गेल्यावर समजते. त्यासाठी आपल्या आयुष्यात असलेली ही अशी अनमोल माणसे तुम्ही जपून ठेवा. देवाच्या रूपात ही माणसे आपल्या आयुष्यात येतात, त्यांना आपण कायम जपायला पाहिजे. एकदा का आपण आयुष्यातून अशी माणसे निघून गेलेली पाहतो तर ती ती परत येत नाही. सहमत असाल तर ती श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि हा संदेश प्रियजनांना शेअर करा. कधी कधी मजबूत हाताने पकडलेली बोटंसुद्धा ताकदीने नाही तर मनाने निभावली जातात. मनापासून कोणतेही नातं टिकवणे सोपे असते. जास्त राग अशाच लोकांना येतो जे मनातील व्यथा दुसऱ्यांना सांगू शकत नाही. ज्या माणसांना टेन्शन घेऊन आपण खचून जातो, दुखी होतो, खरं तर तीच माणसे आपल्या नावाने अर्धी भाकरी जास्त खाऊन आरामात जीवन जगत असतात. त्यामुळे आपण टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन देता जरी नाही आलं समोरच्याला तरी निदान आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. यातच शहाणपण आहे. अतिशहाण्या लोकांसमोर शहाणापण न पाजळणं यातच खरं शहाणपण आहे. समोरची व्यक्ती आहेच मूर्ख तर त्याला शहाणपणा शिकवण्याची आपली गरज नाही. बुद्धिमान व्यक्ती कधीही आपला वेळ वाया घालवत नाही.
आणि विजय मिळवायचा असेल तर नेहमी धर्माचे पालन करा आणि दुर्लक्ष करायला शिका. आणि ओम दुर्लक्षाय नमः हा मंत्र तुम्ही जप करत चला. सहमत असाल तर होय स्वामी टाईप करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. आपल्याला नेहमी असंच वाटतं की इतरांचे आयुष्य आपल्यापेक्षा खूप चांगले आहे, बरं आहे, पण इथे आपण हे विसरतो की इतरांसाठी आपणही तसेच असतो. ज्या व्यक्तीचा हेतू नेहमी चांगला असतो त्याचं नशीब कधीही वाईट असू शकत नाही. त्यामुळे चांगले विचार ठेवा, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी भगवंताचे नामस्मरण करा. आयुष्यात एकटा माणूस हा कधीच एकटा नसतो. तो उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत भेटेपर्यंत त्याच्याबरोबर खूप काही अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि एक स्मित हास्य. कारण हास्य त्याच्यात दिसून येत नाही, सहनशीलता प्रश्नच निर्माण करत नाही. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्तीच्या लोकांना आवडत नाही. त्याच लोकांना स्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती खूप जास्त आवडतात. त्यातले तुम्ही बनू नका. आयुष्य हे खूप सुंदर आहे, आनंदाने भरभरून जगा. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, काळजी करू नकोस, फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर खरा ठरशील स्वामी भक्त. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.